आज मावळ मतदारसंघाची लोकसभा निवडणूक पार पडली. मावळ मतदारसंघात एक मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत उमेदवारांसोबतच मतदारांसाठी सुद्धा निर्णायक होती. karjat खालापूर मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना uddhav thackerey गटात मोठी चुरस नेहमीच पाहायला मिळते. त्यात आप्पा बारणे यांच्या विरोधात थेट आदित्य ठाकरे यांना karjatमध्ये प्रचार करत सभा घ्यावी लागली. त्यावरून आप्पा बारणे यांच्या विरोधात निवडणूक लढणं किती कठीण आहे हे चित्र दिसून आलं. शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली सतत आढावा बैठकांमधून गावागावात नियोजन करत होते. पंचायत समिती वॉर्डमधल्या बैठका घेऊन धनुष्यबाण आघाडीवर कसा नेता येईल याचं नियोजन आमदार महेंद्र थोरवे यांनी कार्यकर्त्यांसमोर मांडलं होतं. महेंद्र थोरवे यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मोठी राजकीय लढत दिली होती. त्यामुळे त्यांच्या मागे किती संख्येने मतदार आणि जनता आहे याचा अंदाज सर्वांनाच आला होता. त्याच वेळीची पुनरावृत्ती करत आप्पा बारणेंच्या प्रचाराचा झेंडा हाती घेऊन आमदार महेंद्र थोरवे मैदानात उतरले होते. गावागावात भेटी देत आपली निशाणी धनुष्यबाण असं ठळकपणे सांगत महेंद्र थोरवे हे निशाणी गावखेड्यात आणि मतदारसंघातील प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवण्यास यशस्वी झाले. महेंद्र थोरवे हे मतदान खेचण्यात मास्टरमाइंड आहेत. त्यामुळे ऐन निवडणुकीपर्यंत विरोधी पक्षाची अनेक मतं फोडण्यात महेंद्र थोरवे यांनी बाजी मारली अशी माहिती गोपनीय सूत्रांकडून मिळाली आहे. त्यामुळे प्रचारासाठी मशाल हाती धरत मतदान मात्र धनुष्यबाणाला करणारे कार्यकर्ते नक्की कोण त्याची हुरहुर विरोधी पक्षाला लागून राहिलेली आहे. रातोरात मतांची फोड करत मोठ्या संख्येनं आप्पा बारणे यांच्या पदरात मतं पाडणारे महेंद्र थोरवे karjat खालापूर मतदारसंघात लक्षवेधी मताधिक्य देतील असं चित्र दिसते. शिवसेना, rashtravadi, भाजपा, manase आणि आर पी आय यांच्या एकत्रित परिश्रमानं ही निवडणूक आप्पा बारणे यांची हॅट्रिक ठरणार असा विश्वाससुद्धा महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.